आज खऱ्या अर्थानं ज्यावेळी ही सभा मी पाहतोय, इथली संख्या मी पाहतोय, माझ्या मनामध्ये कुठलीही शंका उरलेली नाही. सोळा तारखेला नांदेडचा महापौर हा भाजपचाच असणार आहे. बंधू भगिनींनो, आता नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीतही तीन नगराध्यक्ष आणि जवळपास शंभर नगरसेवक हे भाजप आणि भाजप आघाडीचे आपण निवडून दिले आहेत. आणि आता तर नांदेड करता विकसित नांदेडचा संकल्पनामा हा भारतीय जनता पक्षाने तयार केला आहे. मी तुम्हाला सांगायला आलो आहे, या संकल्पनाम्याच्या पाठीशी हा देवाभाऊ पूर्ण ताकदीने उभा आहे आणि हा संकल्पनामा पूर्ण केल्याशिवाय आता आम्ही थांबणार नाही.